नमस्ते, मी वंदना. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर आपण ब्लाऊज डिझाईन बघूया. कमी वेळामध्ये आणि सिंपल पद्धतीने आपण बॅक साईड डिझाईन करू. तर आपण ही डिझाईन लेसमध्येच करणार आहोत, दुसरा पॅच वगैरे काहीच नाही. तर तुम्ही थंबनेल पाहिलाच असेल. तर खूप कमी वेळात होणारी ही डिझाईन आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. तर पुन्हा एकदा सांगते, माझे दोन चॅनल आहेत, एक वंदना लेडीज fashion ह्या नावाने आणि एक Blouse Finishing ह्या नावाने. तर दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करा, कारण कधी कधी लक्षात राहत नाही मी कुठल्या चॅनलवर कुठला व्हिडिओ टाकला आहे. तर दोन्ही चॅनलला सबस्क्राईब केल्याच्यानंतर तुम्हाला हर एक नोटिफिकेशन येईल, म्हणजे तुम्हाला माझं रोज टाकलेलं काम नक्कीच लक्षात येईल आणि तुम्हाला सोप्या पद्धतीने बाकीचे व्हिडिओ पण समजून जातील. तर अशा पद्धतीने मी हा गळा कट केला आहे आणि त्याच्यामध्ये आपण असं स्टिच करतो आहे. तर तुम्ही सविस्तर बघा. आता आपण याला दाब शिलाई दिली. दाब शिलाई दिल्याच्या नंतर आपण याला प्रेस पण करू शकतात किंवा पुन्हा एकदा दाब शिलाई जरी दिली तरी पण चालते. आता कडेने पूर्ण आपल्याला शिलाई मारून घ्यायची. आता रेडीमेड पायपिंग होती तर मी ते अगोदर माप घेतले, नंतर थोडंसं टच केले आणि त्याला जोडून घेतली. ज्या गोष्टी समजणार नाहीत तर त्या गोष्टींची कमेंट करा, म्हणजे मी पुन्हा एकदा त्यावर व्हिडिओ नक्कीच बनवेन, कारण कमेंटनुसार भरपूर व्हिडिओ झालेत, टाईम भेटत नसतो, लग्न सराई चालू आहे आणि दुकानात गर्दी भरपूरच आहे. तर जसं तुम्ही कमेंट करता त्यानुसार नक्कीच व्हिडिओ बनवला जाईल. आणि आपण ज्यावेळेस रेडीमेड पायपिंग लावतो तर थोडंसं त्याच्यातला धागा ओढून घ्यायचा आहे, म्हणजे त्याला व्यवस्थित फिनिशिंग येऊन जाते. आता जसं मी हा पाठीचा भाग जोडते तर आपण याला रेडीमेड पायपिंग न लावता आपण जो ब्लाऊजमध्ये कपडा निघतो किंवा साडीचा वेगळ्या कलरचा कपडा असतो तर त्याच्यामध्ये पण आपण हे डिझाईन बनवू शकतो. तर पुन्हा एकदा मी याला आता दाब शिलाई देणार. अगोदर थोडंसं टच करायचं आहे. टच करताना व्यवस्थित करा, जे आपले शिलाई आहे त्याच्या बाहेरच आलं पाहिजे. आता आपल्याला सुईचं करून घ्यायचं आहे.
आता अगोदर आपल्याला पूर्ण हाताने अगोदर आपल्याला फिनिशिंग देऊन घ्यायची साऱ्या बाजूने, कारण आपण जी कटिंग केली ती अस्तरवर एकदम परफेक्ट अशी कटिंग आहे. आता आपल्याला एक तर प्रेस करून घ्या किंवा त्या व्यवस्थित त्याला आपलं व्यवस्थित त्याला ठेवून घ्या. आता दोन्ही बाजू आपल्याला चेक करून घ्यायच्यात व्यवस्थित आल्यात का नाही. आता याला आपण दाब शिलाई पण देऊ शकतो किंवा डायरेक्ट आपण जरी त्याला रेडीमेड पायपिंग लावली तरी चालते. समजा रेडीमेड पायपिंग पण नसेल लावायची तर आपण याला डायरेक्ट लेस पण जोडू शकतो. तर आपल्याला कडेने पुन्हा एकदा पूर्ण शिवून काढायचे. पण ज्यावेळेस आपण बॅक साईडला डिझाईन करतो तर त्यावेळेला आपल्याला फिनिशिंगसह काम करायचे, तर मग त्याला आकार व्यवस्थित आला का नाही आपल्याला ह्या गोष्टी पण चेक करायच्यात. तर अशा पद्धतीने मी दोन्ही बाजू जोडून घेतल्यात. आता दोन्ही बाजूला आपल्याला कडेने स्टिच करायचं आहे. तर रेडीमेड पायपिंग लावताना मी थोडंसं टच करते आणि आपल्याला सुईची उलटी बाजू त्याची पाहून घ्यायची आणि नंतर आपल्याला जोडायचे. आता जोडताना एकदम खाचेत व्यवस्थित आपल्याला शिलाई आली पाहिजे आणि त्यांनी काय होतं फिनिशिंग व्यवस्थित येऊन जाते आणि गळा खूप छान दिसतो. तर तुम्ही थंबनेल पाहिलं, खूप सुंदर याचा गळा आलाय. आता याच्यानंतर आपण काही अंतर ठेवून लेस जोडायची. आता त्याच्यामध्ये जे ब्लाऊज पिसामध्ये जे बुंदक्याची डिझाईन होती तशाच कलरची मी लेस घेतली आणि त्याला जोडली. तर अशा पद्धतीने हा पाठीचा भाग एक साईड तयार झाला आहे. तर दोन्ही बाजू सेम पद्धतीने आपल्याला तयार करायच्यात आणि अशा पद्धतीने जोडून घ्यायच्यात. तर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर पुन्हा एकदा सांगते, माझे दोन चॅनल आहेत, तर दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करा.
दोन्ही बाजू आपल्याला सेम पद्धतीने जोडून घ्यायच्यात. जोडून घेताना आपल्याला रफ करायला कधी विसरू नका, आकार व्यवस्थित द्या आणि जसं आपण पाठीची पट्टी जोडतो त्यानुसार आपल्याला पाठीला पट्टी जोडून घ्यायची आणि टक्स पण द्यायचे. तर फायनल आपल्याला नंतर चेक करून घ्यायचं आहे आपली डिझाईन, आपला फ्रंट व्यवस्थित आला आहे का. तर अशा पद्धतीने जवळजवळ हा ब्लाऊज पूर्ण कंप्लीट झाला आहे. पुन्हा एकदा सांगते, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि फायनल ब्लाऊज कसा झाला आहे नक्कीच कमेंट करा. तर पुन्हा भेटू नवीन आणि चांगल्या व्हिडिओमध्ये.